नमस्कार मित्रांनो, पालकमंत्री पदावरून भाजपची मोठी खेळी, रायगडचं पालकमंत्रीपद शिंदेकडे. काय आहे ही बातमी रायगडची, आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदावरून महायुतीत वाद निर्माण झाला होता. आदिती तटकरे यांच्या रायगडासाठी निवडीला शिवसेना शिंदे गट विरोध केला होता. आता सूत्राने दिलेल्या माहितीनुसार रायगडचे पालकमंत्रीपद उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मिळणार असून त्यांच्याकडे असलेले मुंबईचे पालकमंत्रीपद भाजपकडे जाईल. भरत गोगावले आणि तटकरे यांच्यातील वादांवर भाजप तोडगा काढण्याचा प्रयत्न करत आहेत. राज्यातील पालकमंत्री पदाची यादी काही दिवसांपूर्वी जाहीर झाली, पण रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदावरून महायुतीच्या नेत्यांमध्ये खुसफुस सुरू होती. आदित्य तटकरे यांच्या निवडीला शिवसेने गटाकडून विरोध झाला, तर नाशिकमध्ये दादा भुसे यांना डावलण्यात आल्याने शिवसैनिकांमध्ये वातावरण होतं. पण पालकमंत्री पदाचा तिढा आता सुटल्याची चर्चा आहे, कारण रायगडचं पालकमंत्रीपद हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना मिळणार असल्याची माहिती आता सूत्रांकडून मिळत आहे. दरम्यान शिंदेकडे असलेले मुंबईचं पालकमंत्रीपद हे भारतीय जनता पक्षाकडे जाणार असल्याची माहिती मिळत आहे. भरत गोगावले, आदिती तटकरे या वादावर तोडगा काढण्यासाठी भाजपकडे प्रयत्न केला जात आहे. रायगडच्या पालकमंत्री पदावरून महायुतीतील शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे भरत गोगावले आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आदित्य तटकरे यांच्यात वाद सुरू होता. यावरच हा तोडगा काढला जाण्याची शक्यता आहे. मागील अनेक दिवसापासून रायगडच्या पालकमंत्री पदावरून तिढा निर्माण झाला होता. रायगडमध्ये शिवसेना विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये वाद सुरू होता. आदिती तटकरे यांचं नाव जाहीर झाल्यानंतर भरत गोगावलेकडून नाराजगी व्यक्त करण्यात आली होती. मात्र आता या वादावर तोडगा निघण्याची शक्यता आहे. रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे एकनाथ शिंदेंना मिळणार असल्याची माहिती सूत्राने दिली आहे. तर शिंदेकडे सध्या मुंबईचं पालकमंत्रीपद असून ते भाजपकडे जाणार असल्याचं सूत्र सांगत आहेत. अनेक दिवसापासून रायगडच्या पालकमंत्री पदावरून वाद सुरू होता. सुरुवातीला रायगडचं पालकमंत्रीपद हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या आदिती तटकरे यांना देण्यात आलं होतं, पण भरत गोगावलेच्या नाराजगीचं या पालकमंत्री पदाला स्थगिती देण्यात आली होती. मात्र या स्थगितीनंतर गोगावले तटकरे यांच्यात आरोप प्रत्यारोपाचा सामना सुरूच आहे. महाड विधानसभा मतदारसंघातील सर्वच पदाधिकाऱ्यांकडून सामूहिक राजीनामे देण्यात आले. तसेच मुंबई गोवा महामार्ग टायर जाळत शिवसैनिकांनी निदर्शन केली. मात्र आता या वादावर तोडगा काढत शिवसेना शिंदे गटाने प्रमुखाने एकनाथ शिंदेकडे हे पालकमंत्रीपद सोपवण्याची शक्यता येत आहे, असं माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यावर आता भरत गोगावले आणि आदिती तटकरे काय प्रतिक्रिया घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.